मी जेव्हा वंचित बहुजन आघाडी या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा राजकारणातील अनेकांच्या भुवया उंचवल्या. कदाचित अनेक जणांना वाटले हा संपला आता, पण जेव्हा शिवसेना सोडून मनसेत गेलो तेव्हा तिकडेही शून्यच होतो आणि आजही सुरुवात ही कोणत्याही सत्तेतील पक्षात न जाता परत शून्यापासून केली, याचा मला सार्थ अभिमान आहे, असे विधान वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे यांनी केले आहे. पण मी जो निर्णय घेतला तो अतिशय विचारपूर्वक घेतला होता. तो का, तो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. वीस वर्ष सक्रिय राजकारण करत असताना अनेकदा रॅली झाली, प्रचार झाला की अचानक पावलं हॉटेलकडे आणि एसी मध्ये वळायची. पण आज पाच रुपयाचे स्वतःच्या खिशातील पैशाचे पार्लेजीचे बिस्किट खाऊन तीन तास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी बसलेले हे सारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर प्रचंड प्रेम करणारी लोक पाहिली आणि मी खाटकन त्या आभासी दुनियेतून बाहेर झालो आणि आजच निवडणूक जिंकल्याचा भास झाला. धन्यवाद बाळासाहेब. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला तुम्ही देशाची सर्वोच्च निवडणूक लढायची संधी दिली. मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील, असेही ते म्हणाले. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.